आग लागली, आग लागली, आग लागली, आग लागली, आग लागली.
जीवलक जीवाचा
आमचा अक्षय दादा जीवलक जीवाचा,
त्याला कमी कशाची नाही, पाठी सदैव एक विराई. ए जीवलक जीवाचा आमचा अक्षय दादा जीवलक जीवाचा.
व्हिडिओ काढतो त्या तुम्ही
नाही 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 नका, नाही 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 नका टाकू. मी सांगाल आईला ना सांगाल. हा टाका आता, टाका टाका. पिसरला रे माझ्या. तर नमस्कार मित्रांनो, तर तुमचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्र आज आहे लग्न आणि आत्ताच जस्ट झोपून उठलो आणि जाम थकलेलो, पूर्ण पाटान पूर्ण दुखतोय कारण खांद्यावरती उचलून उचलून. आणि बाकी सगळी पोरं आमची झोपला, ते अजून उठली नाही. त्याच्यामुळे मी आणि गौरव आम्ही पुढं चाललो आहे, कारण पुढं जाऊया बोलू. साडेपाच वाजला ते सातचा लग्न आहे, त्याच्यावर मी आणि गौरव पुढं चाललो आहे. बाकी बघू आता पोरं कधी येतात, त्याची वाट बघत बसलो तो संध्याकाळ होईल, तो पण लगीन होऊन जाईल. त्यामुळे मी आणि गौरव चाललो आहे. तर चला गाईस, ब्लॉगसोबत कंटिन्यू राहा. नवीन असतील सबस्क्राईब करा, लाईक करायला विसरू नका. आणि आपला कालचा हळदीचा ब्लॉग बघितला नसेल तर तो पण बघा. तर चला गाईज निघू आता. तर गाईज आम्ही आलो लग्नाला ना, साडेसातला लगीन आहे. आम्हाला वाटला सात आहे का. हे बघा मांडवात एक जण पण नाही, सगळं पहिले आम्हीच आलो आहे ना. नुसती भजीवर जोड घेतली, भजीवर जोड घेतले.
लग्नाचा मांडा तिकडे
आणि नवर नवरा नवरी बघू शकता तुम्ही. आता न नवीन नवीन लग्न झाले यांचा.
हार घालायला बोल ना त्याला.
बायको कोण आहे याच्यामधली? बायको कोण आहे? एवढी काली केली का तू?
हे घ्या यार, घ्या
हे घ्या आयार घ्या, दोनशे एकचा आयार.
घे तुला अर्धा घे, हे अर्धा तुला घे. काय आला नवरी भाजी काय ते
अडीचशे अडीचशे. अरे कारण नवरी ती आहे, नवरी ती आहे. हे घे आगार, हार घाल, हार घाल, चल हार घाल. आलो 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 आलो. हे घे हार घाल, घाल घाल हार घाल.
तुझं लग्न आहे का?
ज्या आईला नवरी, ए नवरीला खाली पडले, येथा विस्तार खराब होईल त्याची, फाशी दे त्याला. तर गाई बाबा ह्यो खड्डा आहे का?
अरे इथला एक टेबल काढलाय बघ,
ज्या आईला प- पडलो असतो आता. तर चला जाऊ जरा फोटो फोटो वगैरे काढू.
एक टेबल कमी पडला कुठं
साडेसातला लगीन आहे, अजून लय टाईम आहे अजून.
झोंबली मिरची, पाला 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 झोंबली
काय काय झोपतोय? घे, झोप घे, घे, घे. घेऊन जा, घेऊन जा, घेऊन जा. ए सोलपटाला का सोलपटशील. चल जाऊ, चल जाऊ, चला काय खाऊ चला, लय भूक लागली.
झोंबली. काय काय काय
आता आम्ही स्टेजवरती चाललोय. लाय ऑर्केस्ट्रा होणार, लाय ऑर्केस्ट्रा आमचा. आणि सीडी पण बघा उलटी आहे. चढा पटापट चला. पॅन्ट बिन फाटला का? आईच्या गावा, आईच्या गावा.
Akshay Kkc यांचं स्वागत आहे.
सर या कसे आहेत?
पॅन्ट फाटल.
या कसे आहेत?
Thank you so much, thank you so much.
बायांच्या आधी
मीटर मीटर.
ठेवले meetup. Thank you thank you guys, तुम्ही बघू शकता एवढी लोक आला तर मीटअपला एकच जण दिसतोय.
मीटअपला माणसं बघा मीटअपला.
तो पाणी पितोय, पाणी पितोय भजी खाऊन.
तर माझा ए माझा मा- माझा गाणं घे, मी उडवतो पैसे तुमचं.
साक्षी रिप्लाय कधी देशील
एवढा काय ए, दुसरं घे चांगला लगे.
जीवलक जीवाचा आमचा
हा उडवतो.
आमचा अक्षय दादा जीवला का जीवाचा.
अक्षय दादा जीवलक जीवाचा, त्याला कमी कशाची नाही, पाठी सदैव एक विराई. ए जीवलक जीवाचा आमचा अक्षय दादा जीवलक जीवाचा.
आजच्या गावात हल्दी संपल्या तरी परत जोश संपत नाही. सगळे बघायला लागले काय चालू आहे.
बघ तिथे डब्ल्यू डब्ल्यू चालू आहे.
चला चला काही जातो जातो मीटिंगला आहेत, मीटिंग खूप आहेत.
चला बाय बाय बाय.
ए पण तुम्ही उतरा, हे उतर तू पहिले बाबा.
बा उडी मारलं ये बाबा. हा मी उतरतो कसं स्टील बॉडी.
पडला पाहिजे रे एखादा.
अक्षय, हे पोट वाढून काय मतलब नाही.
पोट नाही फाटाची भीती वाटते.
पोट ते तू हलू नाही शकत. हे बघ कुठला
पडला.
चला
पडला इथून उडी मारायला जाका तू.
तर चला गाईत आता आलो आम्ही लग्नाच्या मांडवा. बघू शकता तुम्ही लग्नाचा मांडव यो आणि गर्दीच काहीच नाही अजून. नवरदेव पहिले झाले का? झाला तयारी बियारी कर, जा झाला तयारी कर.
तुम्ही मदत करायला यायचं तर आता सिंहासन बसले.
माझं माझं सांगा फोन तरी करायचा. आईला कपडा घालता ना. अरे ए पवाला बी आहे का? पवाला तर काही जेवण झाल्यावरती लगे याच्या उडी मारायची.
पोवाला पोवाला नाही.
पवाला पण ठेवले.
ए, मी लग्न इथून बघणार आहे बघ.
स्टेज बघा वाटतं एकदा. हा?
मी लग्न इथून बघणार असं.
या साईडचं भारी दिसेल लग्न.
हे बघ, इथून मला बरोबर दिसत.
ए स्टेज जाम भारी केला, त्या वरती जाम भारी फोटो येतील. आताच काढून घेऊ चल.
चला.
चला आता ड्रोन पण ठेवलं इथं, हवा घाला लोकांना. मग गेला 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 आतमध्ये गेला आतमध्ये गेला.
ए, झाड उडवशील.
नियोजन भारी केलंय, फुल फुल खर्च केला वाटते लग्नाला.
साधा काम आहे का? साधा काम आहे.
हा गाई ड्रोन पण ठेवले म्हणजे लाय तुम्हाला लाय तुम्हाला लाईव्ह पण दिसल.
साधा काम आहे बोलतो. सर्व युट्यूबच्या पैशाने आहे काही, सर्व युट्यूबच्या पैशाने.
असं वाटतं मधमाशा आला ते. ते बघ कसं झाले. गाई दोन घंटे झाले आणि नवरा अजून आला नाही बघा. अख्खे पाहुणे वैतागले तुम्ही बघा, सगळे असे बसला ते. पोरं पण अख्खी पाणी पिऊन पोरांचे पोटं टाईट झालं ते, पण नवरा काय आला नाही अजून. आता बघू थोडा वेळ थांबू, नाही तर जेवून जाऊ आम्ही घरी डायरेक्ट. बघा जेवणाची वाटच बघतोय कधी. तर चला बघू नवऱ्याची वाट बघू आता कधी येतोय नवरा.
गाईज, लग्न झालेलं आहे आणि पोरं सगळे आईस्क्रीम खायला बिलागला. ते पोरं बघू शकता तुम्ही, आईस्क्रीम घेतले. काय म्हणणे तुमचा? स्टार्टर तर संपलं वाटतंय, मग आईस्क्रीम खातो आम्ही आता. आता जेवू, थोड्या वेळात जेवू मस्त. पाच पाच सगळे पाच पाच आईस्क्रीम खाल्ला ते. काय पाहिजे? आईस्क्रीम पाहिजे. तर काही आईस्क्रीम ऑर्डर आलो आलो इकडं. पटापट पटापट. हे बघ, काम नाही करत हे बघा. तो पलतो काम करायचा. काय काय प्लेटी आगे की घे, घे. लाव पटापट लाव.
झाला झाला
त्यामुळे बस. तू एक ट्रे भरून ठेव ना. कापू का मी? कापू का? अरे मी कापू का? टॅलेंट पण टॅलेंट म्हणतो त्याला.
एक मिनिट, एक मिनिट हो का?
हा हा तो गाडी थांब, आगे थांब जरा.
ओके ओके लाईन लावली बघा कशी. हे बघा, कुठे चालले रे? ए गाईस, ए माझं भरले ते.
स्वतःचा ताट स्वतःचा ताट दाखव इथं खाली.
अरे गुलाबजाम बघू काय तर ताट बघा, पापड आहे पण.
काय बोलला माहिती का मग?
गाई तीन दिवस जेवले नाही, लग्नाची वाट बघत होते, याच लग्नाची वाट बघत होते.
काका एकदा शेरवानी घालायला तुमच्या लग्नाला.
याला टाकू नको, थांब, हात पकडू दे. याला नको टाकू, टाकू नको, नको टाकू, नको टाकू.
टाक रे, टाक टाक टाक
पण व्हिडिओ काढ, नको काढू, नको टाकू.
टाक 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 टाक.
त्याची मम्मी मला ओरडलं, टाकू नको, टाकू नको, टाकू नको, नको, नाही नाही, नको टाकू त्याला.
तो भात नाही का डायटिंग वर आहे.
काका प्लीज टाका टाका याचा बेटा
मी व्हिडिओ काढला, मी दाखवल, घरी दाखवल, मी मी घरी दाखवल व्हिडिओ.
हो द्या, हो तुम्ही कुठे ऐकताय?
ए द्या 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 ना द्या ना द्या ना व्हिडिओ काढतो द्या.
हो द्या.
तुम्ही व्हायरल व्हाल, तुम्ही व्हायरल व्हाल, व्हायरल व्हाल, व्हायरल व्हाल.
नाही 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 नाही, नका, नाही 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 नाही, नका टाकू.
द्या लवकर टाका.
मी सांगल आईला ना सांगल. हा टाका आता, टाका टाका. पिसरला रे माझ्या. काही जेवायला बसलोय बघा, अख्खा ताट भरून घेतलंय. हलू अंगठ्या खाशील, बस ना.
सगळे एकच डायलॉग मारते.
गरीब गरीब लोकांना असं उभा करायला लागतं रे.
काय श्रीमंत लोक उभे राहून खातात,
ए बसा वाटतं.
गरीब लोक उभे ते खुर्ची मारून खातात.
हे बघा, गरीब लोक असेच असतात रे, उभं राहायला लागतं.
ए ए फटाफट घ्यायला लागेल तर पुरी आणखी घ्यायला लागेल.
तर चला गाईस, खाऊन घेऊ पटापट.
अरे या, स्वतःचा टाटा दाखव ना.
हे काय कमी आहे ना,
आणखी एकच घेतलं गुलाबजामुन.
दोन तीन दिवसाचा कोर्स करायला लागले त्या सांग ना.
टिश्यू टिश्यू का टिश्यू.
दोन गुलाबजाम.
पीएम पीएम पीएमचा कॅमेरा.
नाही, ड्रोन बघू शकता तुम्ही, बघू शकता तुम्ही.
कपल शूट चालू आहे.
कपल शूट. रागबू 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 येतो, राग बघ.
बाबा रागानच मंडप झालेलो होतो.
कपल शूट चालू आहे फुल भावाचा.
आता आता थांबा. ए चौधरी थांब ना चौधरी.
बोला सांगते बे, ए ते भेनवाला बोला सांगा ना.
ए इथे बघ, इथे बघ. ए बाबू इथे बाबू.
ए बाबू इकडे आहे बाबू. फाटल.
मेरी बग्गी मेरा घोडा जोना नाचे भयंकरा.
मेरी मेरा घोड़ा जोनाचे बेंकोड़ा
इथे कल्ला इथे मोये मोये मोये.
एक आते कल्ला इची मोये मोये मोये.
आम्ही आलोय नवरीला सोडायला. तुम्ही बघू शकता नवरीला सोडायला एकच जण येतं, पण आम्ही एवढी पोरं आलो नवरीला सोडायला. तर चला आता जाऊ, आता आतमध्ये चाललो आम्ही, नवरीला सोडू आणि मग आपल्या आपल्या घरी जाऊ. काय आग लागली, आग लागली, आग लागली,
काम झालाय.
आग लागली, आग लागली, आग लागली, आग लागली, आग लागली, आग लागली.